Palghar में इंसानियत शर्मसार, दो साधुओं समेत तीन की पीट पीट कर हत्या।
बघा, राजकारण किती घाणेरडं असतं. तुम्हाला आठवतं का, पाच वर्षापूर्वी पालघर येथे दोन साधू व त्यांच्या ड्रायव्हरची निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती. पालघर जिल्ह्यातील गडचिंचोली या गावामध्ये तेथील जमलेल्या जमावाने व्हॉट्सअपवरील अफवेमुळे या दोन साधू आणि त्यांच्या ड्रायव्हरची मॉब लिंचिंग केली होती, जे की एक अत्यंत दुर्दैवी घटना होती. हे सगळं जेव्हा घडलं होतं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये Uddhav Thackeray ंचं सरकार होतं, म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेता होते देवेंद्रजी Fadnavis. फडणवीसांनी या मुद्द्यावर ठाकरेंच्या सरकारला वाईट पद्धतीनं घेरलं होतं. फडणवीसांचं म्हणणं होतं की Uddhav Thackeray यांच्या राज्यात हिंदू सुरक्षित नाही आहेत. आणि तुम्हाला आठवतं का, जेव्हा एकनाथ शिंदेने शिवसेना फोडली होती त्यांनी सुद्धा हेच कारण दिलं होतं. एकनाथ शिंदेचं म्हणणं होतं की Uddhav Thackeray काँग्रेससोबत जाऊन बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचाराशी दगा करतायत. तुम्ही धर्मवीर टू मूवी बघितला असाल, त्याच्या ट्रेलरमध्ये किंवा त्याच्या सुरुवातीला ह्या पालघर हत्याकांडाचे सीन दाखवण्यात आले. आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी सगळ्यात दुर्दैवी गोष्ट काय आहे माहीत आहे तुम्हाला? जेव्हा हे पालघरचं प्रकरण चालू होतं त्यावेळेस भाजपाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका स्थानिक नेत्यावर, ज्यांचं नाव काशीनाथ चौधरी आहे, यांच्यावर खूप गंभीर आरोप लावले होते. भाजपाचं म्हणणं होतं की काशीनाथ चौधरी हे घटनास्थळी उपस्थित होते आणि काशीनाथ चौधरीने तिथे जमलेल्या जमावाला चेतावणी दिली, त्यामुळेच जमलेल्या जमावाने त्या दोन साधूंची हत्या केली. भाजपाने या विषयावर गल्ली ते दिल्लीपर्यंत अकांड तांडव माजवलं होतं. तुम्ही हा व्हिडिओ बघा, ज्यामध्ये भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन काशीनाथ चौधरींवर गंभीर आरोप लावले होते.
एफ I R में लिखा हुआ है कि एन सी पी के वहां के डिस्ट्रिक्ट पंचायत मेंबर काशीनाथ चौधरी जब आए तब पूरे क्राउड ने एक नारा लगाया, दादा आला रे आला, दादा आला रे आला.
महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी काशीनाथ चौधरींवर सिरियस अलिगेशन्स केले होते. तुम्ही बघा फडणवीस त्यावेळेस काय म्हणत होते काशीनाथ चौधरींवर.
प्रकार से पुलिस ने इसमें रोल किया है, क्या पुलिस पर कोई दबाव है कि इस प्रकार से लोगों को एक्ट करने दिया जाए, इसका भी जवाब मिलना चाहिए। और इसलिए मुझे लगता है कि इसकी हाई लेवल इंक्वायरी करते हुए कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए।
तुम्ही हे सगळं बघितलात, पण आता सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट ही आहे, ह्याच काशीनाथ चौधरींना देवेंद्रजीच्या भाजपाने मागच्या दोन तीन दिवसापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजपात प्रवेश दिला होता, ते पण भव्य दिव्य सभा घेऊन.
पण जेव्हा सोशल मीडियावर या गोष्टीचा विरोध होऊ लागला तर भाजपाने हा निर्णय स्थगित केला. आणि देवेंद्र फडणवीसांना जेव्हा विचारण्यात आलं की जेव्हा काशीनाथ चौधरी हे राष्ट्रवादीत होते त्यावेळेस तुमची भाजपा त्यांना आरोपी म्हणत होती, पण तुम्ही त्यांना पक्षप्रवेश दिलाय म्हणून, तेव्हा देवेंद्रजी काय म्हणाले हे बघा तुम्ही.
हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला.
एवढं सरळ सरळ कसं खोटं बोलता येतं देवेंद्रजी तुम्हाला? असू द्यात, हा व्हिडिओ काशीनाथ चौधरींवर आरोप लावण्यासाठी मी बनवला नव्हता, कारण की काशीनाथ चौधरींचा नाव हे कोणत्या एफ आय आरमध्ये नाही, कोणत्या चार्जशीटमध्ये नाही किंवा त्यांच्यावर कोणता गुन्हा देखील दाखल केला गेला नाही. हा व्हिडिओ मी फडणवीसांसाठी बनवला आहे. फडणवीस ज्यावेळेस विरोधी पक्षात होते त्यावेळेस ते पालघरच्या या साधू हत्याकांडावर एवढ्या प्रखर पद्धतीने विरोध करत होते. पण मागील तीन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये यांचंच सरकार आहे, तरी सुद्धा या निष्पाप साधूंना आज पण न्याय मिळाला नाही. या सगळ्यातून एवढंच कळतं की राजकारणी लोक आपलं राजकारण चमकवण्यासाठी अशा मुद्द्यांचा वापर करतात. हिंदू वर्सेस मुसलमान करतात, दलित वर्सेस ब्राह्मण करतात आणि आपला फायदा करून घेतात. असं खूप वेळेस झालंय. तुम्हाला आठवतं का, फडणवीस अजित पवारांचा काही दिवसांपूर्वी प्रखर पद्धतीने विरोध करायचे. फडणवीस अजित पवारांबद्दल काय बोलले होते हे बघा तुम्ही.
घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
पण तेच फडणवीस आज अजित पवारांसोबत सत्तेत बसलेत. यातून तुम्हाला मला एक स्पष्ट मेसेज मिळतो की राजकारण्यांचं काही खरं नसतं, त्यांच्यासाठी फक्त सत्ता हेच टार्गेट असतं. आता मला फडणवीसांना सांगायचंय की तुम्ही या पालघर हत्याकांडाचा खूप राजकीय फायदा उचललात, पण आता तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, महाराष्ट्राचे गृहमंत्री आहात आणि जर तुम्हाला खरंच दुःख झालं असेल या निष्पाप साधूंच्या हत्येमुळं तर तुम्ही यांना येत्या सहा महिन्यामध्ये न्याय मिळवून द्या. हीच खरी श्रद्धांजली असेल या साधूंसाठी. आणि मला प्रेक्षकांना सुद्धा सांगायचं आहे की राजकारण्यांचे अंधभक्त बनू नका, कोणत्याही पार्टीचे का असेनात, राष्ट्रवादीचे असू द्यात, काँग्रेसचे असू द्यात, भाजपाचे असू द्यात, कारण राजकारणी लोक आपल्या फायद्यासाठी सामान्य जनतेंना मूर्ख बनवतात, ते आपल्या पोळ्या भाजून घेतात आणि जनतेमध्ये भांडण लावतात. त्यामुळं तुम्ही सुजाण नागरिक बना, त्यांना प्रश्न विचारा. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याच्यासाठी तुमचा धन्यवाद. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही आमचे व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबरसोबत, मित्रांसोबत शेअर करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.